नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. मनसेचं आर या पार खानदेशासाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या नारपार नदी जोड प्रकल्प हा नुकताच केंद्रीय मंत्र्याकडून रद्द करण्यात आला. व्यावहारिक नसल्याचे कारण दिले गेले आहे. याच निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून निषेध म्हणून दिनांक 12 रोजी रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार असून निवेदन आज जिल्हा सरचिटणीस शुभम पाटील यांनी प्रांत अधिकाऱ्यांना दिले. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील गिरणा नदीचा उगम असून पेठ आणि सुरगाणा तालुक्याच्या डोंगराच्या पलीकडच्या भागातील नारपार अंबिका या नद्यांचा उगम असून या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस होत असून जवळपास 160 TMC एवढं पाणी वापी वलसाड मार्गे दमणगंगा नदीद्वारे समुद्रात वाहून जाते. म्हणून वाया जाणारे पाणी वळवून गिरणा नदीद्वारे खानदेशाला याचा लाभ व्हावा यासाठी हा प्रकल्प होणे अत्यंत महत्त्वाचा असून कित्येक वर्षानंतर या प्रकल्पाला रद्द करण्यात आले आहे. खरं तर हा प्रकल्प जळगाव जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असून त्यामुळे जिल्ह्यातील शेतीच्या पाण्याची तसेच पिण्याच्या पाण्याची कायमची समस्या दूर करता आली असती. एवढेच नाही तर जिल्ह्याला उद्योगासाठी सुद्धा हा प्रकल्प खूप महत्त्वाचा होता. त्याचा केंद्र सरकारने फेरविचार करून पुनश्च हा प्रकल्प होण्यासाठी प्रयत्न करावे, जेणेकरून जळगाव जिल्ह्याला याचा लाभ होईल. परंतु जिल्ह्यातील तीन मंत्री असताना सुद्धा एकही मंत्र्याने साधी स्टेटमेंट सुद्धा या विषयावर दिली नसून आपले राजकारणी किती असंवेदनशील असेल हे ते याच्यातून दिसून येतं. जिल्ह्यातील 13 आमदार असून एकही आमदारांनी साधा निषेध सुद्धा नोंदवला नाही. खरं तर अशा राजकारणाची जनतेने येणाऱ्या निवडणुकीत त्यांची जागा दाखवणे गरजेचं आहे. याचा निषेध म्हणून मनसेचे जिल्हाध्यक्ष अनिल वाघ यांनी नुकतेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. लवकरच हा निर्णय फेरविचार करण्यात यावा, नाहीतर मनसे जिल्हाभरात तीव्र आंदोलन छेडेल अशा निवेदन दिले होते. त्याचाच भाग म्हणून दिनांक 12 रोजी पाचोरात रस्ता रोको घेणार असल्याचे निवेदन नुकतेच प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तशी माहिती तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर ठाकरे यांनी दिली. त्यावेळी शहराध्यक्ष ऋषिकेश भोई, शहर सचिव श्रीकृष्ण दुंदले, उपशहर अध्यक्ष यश रोकडे, रोहित पाटील, वाल्मिक जगताप, निलेश मराठे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.